बंड कुणाचे, दंड कुणाला? अनैतिकतेच्या राजकारणात एकनिष्ठ सिंह घायाळ. नमस्कार. भारतीय जनता पक्षाला सोडून गेलं कोण आणि राजकीय वावटळीत एकाएकी पडलं कोण? एक संयमी, सुसंस्कृत आणि प्रामाणिक असलेला सिंह घायाळ झाला असंच म्हणावं लागेल. अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात आणि भारतीय जनता पक्षाच्या वलयात निर्माण झाली आहे. किती विचित्र राजकारण असतं बघा. माढ्याच्या निवडणुकीने वेगवेगळे रंग दाखवले. मोहिते पाटील घराण्यातील रणजित सिंह मोहिते पाटील यांचा विरोध असला तरी मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिली. आता तर उत्तम जानकर यांनीही मोहिते पाटील यांना साथ दिली आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय आणखी सोपा केला. मोहिते पाटील यांच्या घराण्यातील एक सिंह म्हणजे रणजित सिंह मोहिते पाटील या सगळ्या घडामोडीपासून या घडामोडीनं घायाळ होऊन गेला. घायाळ झाला नाही, भारतीय जनता पक्षाने घायाळ केला. तसं पाहिलं तर या मोठ्या घटनेकडे अजून कुणाचेही लक्ष गेलेले नाही. सगळे माढ्यात बंड झाले, बंड शमले, कुणी काही नौटंकी करीत अर्ज दाखल केला, अशा गोष्टीत रस घेत आहेत. पण या सगळ्या घडामोडीच्या मागे एका प्रामाणिक नेत्याला कसे बाजूला केले जाते याकडे अजून तरी कुणाचं लक्ष गेलेलं दिसत नाही. प्रतिष्ठेच्या माढा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाने मोहिते पाटील कुटुंबियांचा कडवा विरोध डावलून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यानंतर तेथील राजकीय समीकरणे बदलली आहेत. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाची तुतारी हाती घेऊन मोहिते पाटील कुटुंबियांनी भाजपला पराभूत करण्याचा विडा उचलला आहे. या घडामोडीमध्ये ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे कुठेही दिसत नाहीत. ते स्वतःला अजूनही भारतीय जनता पक्षामध्येच असल्याचा दावा करीत आहेत. मात्र भारतीय जनता पक्षाने त्यांना निवडणुकीच्या प्रचारापासून दूर ठेवलं आहे. किंबहुना ते पक्षात अघोषित बहिष्कृत मानले जाऊ लागले आहेत. सध्या मोहिते पाटील कुटुंबीय एकीकडे तर रणजितसिंह मोहिते पाटील हे दुसरीकडे असं चित्र दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाने जाहीर केलेल्या लोकसभा उमेदवारांच्या पहिल्या यादीतच विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा संधी दिल्यामुळे अवमानित झालेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी गाव भेटीच्या नावाखाली संपूर्ण मतदारसंघात जनसंवाद वाढवला.
यातून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोहिते पाटील कुटुंबियाचे बंडखोरीचे वारे वाहत असताना आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे एकटेच भाजपच्या बाजूला उभे राहिले. कुटुंबियांची नाराजी मिटण्याबाबत ते आशावादी होते, थोडंसं त्यांना वाटलं होतं की हे काहीतरी मिटून जाईल, पण तसं घडलं नाही. पक्षाने दिलेले आमदारकी आणि शंकर सहकारी साखर कारखान्याला दिलेले आर्थिक सहाय्य तसंच भविष्यातील संभाव्य अडचणीचा विचार करता रणजितसिंह मोहिते पाटील यांची मानसिकता भाजपच्या बाजूने होती आणि आजही तशीच दिसून येत आहे. तथापि दुसरीकडे राजकीयदृष्ट्या मोहिते पाटील कुटुंबियासमोर अस्तित्वाचा प्रश्न उभा होता. त्याचाच विचार करून मोहिते पाटील कुटुंबियांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना बाजूला ठेवून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात विजयाची गणिते जुळवण्याच्या अनुषंगाने शरदचंद्र पवार, रामराजे निंबाळकर, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील, सांगोल्यातील शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर अनिकेत आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख बंधूबरोबर खलबती सुरू केली. तेव्हा दुसरीकडे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नित्य संपर्कात होते. फडणवीस हे सुद्धा भाजपच्या उमेदवारीबद्दल ताठर राहिले असताना इकडे अकलूजमध्ये sharad pawar, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील या तिघा जुन्या दिग्गज नेत्यांनी एकत्र येऊन रणनीती आखली. त्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश झाला, पुढे उमेदवारीही मिळाली आणि आता त्यांचा प्रचार जोरात सुरूही झाला. या साऱ्या घडामोडीपासून दूर राहिलेले आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे दुसरीकडे भाजपामध्येही नकोसे मानले जाऊ लागले आहेत. हे इमानदारीचं फळ म्हणायचं का? भारतीय जनता पक्षासह महायुतीच्या स्थानिक गाठीभेटी आणि बैठकापासून प्रचार सभा मेळाव्यामध्ये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा कुठंही सहभाग दिसत नाही. महायुतीच्या व्यासपीठावर त्यांचे नाव आणि छबीही दिसत नाही. गेल्या 16 एप्रिल रोजी माढ्यातून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी भरण्यासाठी सोलापुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते. त्यावेळी देखील रणजितसिंह मोहिते पाटील यांची अनुपस्थिती होती. अर्थात प्रचार कार्यासाठी पक्षाकडून बोलावणेच आले नसेल तर रणजितसिंह मोहिते पाटील येणार कसे? सध्या ते महायुतीमध्ये दिसत नाहीत आणि भाजपामध्येही अघोषित बहिष्कृत ठरल्याचे मानले जाऊ लागले आहे. या संदर्भात ते स्वतः कोणतेही भाष्य करीत नाहीत, बहुधा ते बोलणारही नाहीत, पण त्यांचा दोष काय याचं उत्तर तरी कोणी दिलं पाहिजे ना? चूक नसताना एखाद्या एकनिष्ठ नेत्याला अशी शिक्षा मिळणं योग्य आहे का हो? तुमचं काय मत आहे? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं मत मांडा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.